झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
क्युआर कोडद्वारे होणार वॉच, धुळे पोलिसांचा अनोखा उपक्रम. धुळे पोलीस करणार दररोज 400 ठिकाणी पेट्रोलिंग. पोलीस विभागाच्या या उपक्रमाचे कौतुक. चोऱ्या, घरफोड्या, महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना किंवा असामाजिक कृत्य करणाऱ्यांची आता खैर नाही, कारण पोलीस प्रशासनाच्या संकल्पनेतून क्युआर कोड पेट्रोलिंग हा अनोखा उपक्रम सुरू करण्यात आलाय. या माध्यमातून वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांअंतर्गत 30 बीट मार्शल दररोज 400 ठिकाणी पेट्रोलिंग करणार आहेत. धुळे शहर हे अतिसंवेदनशील शहरांमध्ये मोडते. या शहराची पार्श्वभूमी पाहता कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने काही ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे. तसेच चोरी, घरफोडी आणि विटंबनेसारख्या घटनांनाही आळा घालण्याची नितांत गरज आहे. हीच बाब ओळखून पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या संकल्पनेतून एक अनोखा उपक्रम सुरू करण्यात आलाय. होय, क्युआर कोड पेट्रोलिंग. काय आहे नेमका हा प्रकार? तर शहरासह उपविभागातील 6 पोलीस ठाण्यांअंतर्गत 30 बीट मार्शल नेमण्यात आले असून प्रत्येक बीट मार्शलला 15 ते 20 ठिकाणी पेट्रोलिंगसाठी ठरवून देण्यात आले. 2 शिफ्टमध्ये हे बीट मार्शल विरळ वस्त्या, बाजारपेठा, हायवेलगतच्या कॉलन्या, पेट्रोल पंप, ATM, धार्मिक स्थळे, महापुरुषांचे पुतळे, संवेदनशील परिसर, बसस्टँड, रेल्वे स्टेशन अशा विविध 400 ठिकाणी दररोज पेट्रोलिंग करतील. यासाठी स्वतंत्र ॲप बनवण्यात आले असून बीट मार्शल हे आपल्याला मिळालेला क्युआर कोड स्कॅनिंग करतील. स्कॅन झाल्यानंतर त्याच्या नोंदी ॲपच्या माध्यमातून जिल्हा नियंत्रण कक्ष, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय आणि संबंधित पोलीस ठाण्यांना मिळेल. म्हणजेच कोणत्या बीट मार्शलने किती वाजता कोणत्या ठिकाणी भेट दिली याची ही नोंद असेल. या संदर्भात अधीक्षक श्रीकांत धिवरे म्हणाले,
एकूण 55 अशा मॉडर्न बाईक्स मिळाल्या होत्या, ज्याचं आपण अनावरण माननीय पालकमंत्री असताच्या साहेब 26 जानेवारीला केलं होतं. तर या अनुषंगाने आपण संपूर्ण बीट सिस्टीम आपण रिवायवल केलेली आहे. 30 ठिकाणी आपण धुळे शहरामध्ये, धुळे सिटी डिव्हिजनमध्ये 30 ठिकाणी आपण असे पॉईंट्स आयडेंटिफाय केलेले आहेत की जिथे आपण पेट्रोलिंग हे करणार आहोत. आणि आपण प्रत्येक सेन्सिटिव्ह पॉईंटच्या इथे, कम्युनल पॉईंटच्या इथे, जिथे घरफोडीचे ठिकाण आहेत, अशा ठिकाणी आपण एक RFID आता लावत आहोत की जे एका आठवड्यामध्ये कंप्लीट होईल. त्यामुळे RFID लावल्यानंतर आपला पोलीस अंमलदार किंवा अधिकारी त्या ठिकाणी किती वाजता पोहोचला, त्या ठिकाणी किती वाजता चेक केलं, याचा एक रेकॉर्ड राहणार आहे जो कंट्रोल रूमवरनं मॉनिटर केला जाईल. आणि या बाईकनेच ते आपण ते बीट सिस्टीम करणार आहोत. आणि हे तिन्ही डिव्हिजनमध्ये आपण एका आठवड्यामध्ये इम्प्लिमेंट करणार आहोत. आता आज आपण हे सिटी डिव्हिजनमध्ये सुरू करत आहोत.
क्युआर कोड पेट्रोलिंगच्या माध्यमातून चोरी, घरफोडी, विटंबना यासारख्या प्रकरणांना आळा घालण्याचा हा प्रयत्न असून नागरिकांनीही या उपक्रमास प्रतिसाद द्यावा असे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, झेप मराठी, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.